नमस्कार, मी युवराज नळे. माझ्या दोन्ही यूट्यूब चॅनलवरच्या सर्व Subscribers मनापासून स्वागत करतो आणि आभार देखील व्यक्त करतो. त्याचे वैशिष्ट्य आहे की जे रोशन इन्फोटेनमेंट हे चॅनल मी साधारणतः 13 वर्षापूर्वी 21 ऑक्टोबर 2012ला तयार केलं होतं. त्याच्यावर आत्तापर्यंत 403 व्हिडिओ टाकलेले आहेत आणि ते 2781 तास पाहिलं गेलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून 1,39,582 व्ह्यूज झालेले आहेत. आणि जे दुसरं चॅनल आहे कलाविष्कार मेलडी स्टार्स, हे साधारणतः 3 वर्षापूर्वी म्हणजे 15 डिसेंबर 2022 रोजी आपण तयार केलं होतं, की ज्याच्या माध्यमातून 503 व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. म्हणजे रोशन इन्फोटेनमेंटला 403 आणि कलाविष्कारला 503 हा एक योगायोग आहे. हे कलाविष्कार चॅनल 12,360 तास आत्तापर्यंत पाहिले गेलेलं आहे आणि 2,63,921 व्ह्यूज याच्या माध्यमातून आतापर्यंत झालेले आहेत. एक वैशिष्ट्यपूर्ण योगायोग असा आहे 7 ऑक्टोबर 2025 रोजीचा की या दोन्ही चॅनलचे Subscribers हे 2532 झालेले आहेत. रोशन इन्फोटेनमेंटचे पण या दिवशी 2532 आहेत आणि कलाविष्कारचे पण या दिवशी 2532 आहेत. काय योगायोग आहे. Thanks all subscribers. धन्यवाद.